त्याला मी एकदा त्या Raj thackeray आणि शरद पवारांच्या मुलाखत घेताना देखील पाहिलं होतं.
Rahul Solapurkar काय बरं बोलला हा? हा म्हणतोय छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्यावरून सुटले होते तेव्हा त्यांनी सेटिंग लावली होती, म्हणजेच त्यांनी लाच दिली होती आणि मग तिथून आग्र्यावरून सुटले. कोणाला लाच दिली होती? म्हणजेच ह्यांना बा दुश्मनाला लाच देऊन आग्र्यावरून तिकडून सुटले होते. म्हणजे आता मी आता एक व्हिडिओ बघितला, Marathi manus pradip आपला एक मराठी मुलगा आहे, तो सांगत होता, तो व्हिडिओ तो भरपूर भडकला होता त्याचं, म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल तुम्हाला कळेल, त्यांनी भरपूर काय काय त्याला बोलला. त्याच्यानंतर मध्ये तो एक बोलतोय की Raj thackeray आणि Sharad pawar यांचे असे अभिनेते मुलाखत घेतात.
त्याला मी एकदा त्या Raj thackeray आणि शरद पवारांच्या मुलाखत घेताना देखील पाहिलं होतं.
मला एक गोष्ट सांगायची, हे सगळं प्रकरण होत असताना तुम्हाला प्रत्येक वेळेला राज ठाकरेंवरच यायचं असतं का? तुम्हाला काय मग गोष्ट काय आहे आणि काय चाललंय? तुम्ही Raj thackeray आणि शरद पवारांचं मध्ये नाव घेता, अरे मग काय तुमचे नरेंद्र मोदी असतील, तुमचे अमित शाह असतील, तुमचे फडणवीस असेल, बाकीचे जे ते एकनाथ शिंदे, हे लोक कोणाची इंटरव्ह्यू घेतात, हे लोक कोणाला भेटतात हे तुम्हाला दिसत नाही. म्हणजे कुठल्या काय अशा लोकांनी जर का राज ठाकरेंची इंटरव्ह्यू घेतली असेल तर मग काय राज ठाकरेंना मध्ये घ्यायचं, मग काय शरद पवारची इंटरव्ह्यू घेतला शरद पवारांमध्ये घ्यायचं. मुद्दा काय, जो विषय आहे तो आपण जाणून घेतला पाहिजे. उगाच त्या तो तर भडवा बोलला तर त्याची गोष्ट ती त्याला शिव्या दिल्याच पाहिजे, तो येडा जावा आहेच, ती गोष्ट ते जसं त्यांनी सांगितलं थंबनेलमध्ये तो वेळ जावा, तो येडा जावा आहेच. पण मित्रांनो मला असं वाटतं ना, विषयावर धरून बोलणं हे गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला साला येऊन तुम्ही युट्यूबर्स लोक Raj thackeray आणि राज ठाकरेच करू नका प्रत्येक वेळेला, म्हणजे राज ठाकरेंचं काय चाललंय हे गोष्टी मला असं वाटतं तुम्ही ना जिकडे विषय जो आहे ना त्या विषयावरच बोला. आता प्रत्येक युट्यूबर उठतील, आपापल्या भावना मांडतील, सगळ्या गोष्टी मांडल्याच पाहिजे आणि ते खरंच आहे. पण मित्रांनो मला असं वाटतं ह्या भावना मांडत असताना त्याचे कोणाशी संबंध आहे आणि कोणाशी नाही, तर मला असं वाटतं की त्याच्या बाकीच्या लोकांबरोबर त्याचं नातं जोडता कामा नये. तो अभिनेता मध्ये आता ती एक अभिनेत्री होती, ती छत्रपती शिवाजी महाराजांना एकेरी भाषा बोलली होती आणि नंतर ते भरपूर काय झालं, तिला जेल झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. मित्रांनो मला असं वाटतं हे जे आहेत ना, हे अभिनेते, मराठी अभिनेते आणि अभिनेत्री हे का करतात या सगळ्या गोष्टी? ह्यांना काय पब्लिसिटी हवी आहे का, ह्यांना मार्केटिंग हवी आहे का? ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो कसं असतं ना, आपलं नाव नसतं, मीडियामध्ये नाव नसतं, काहीतरी एक विधान केलं की ते नाव होतं आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याचमध्ये मित्रांनो आता बोलतात ना की भरपूर आपले मोठे मोठे जे नेते असतात त्यांच्या संपर्कामध्ये भरपूर अभिनेते असतात, भरपूर मोठे मोठे व्यक्ती असतात आणि त्यामध्ये राजसाहेबांच्या संपर्कामध्ये तो असेल किंवा मग राज ठाकरेंचा त्यांनी इंटरव्ह्यू घेतला असेल, ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं सांगणं हे काहीतरी प्लॅटफॉर्म नाही येते. उगाचच आपलं काहीतरी राज ठाकरेंची आणि शरद पवारचे इंटरव्ह्यू त्यांनी घेतले हे चुकीचं आहे. मला असं वाटतं हा विषय काय आहे ना, त्या विषय मांडा तुम्ही, तुम्ही हा विषय मांडणं करायचं, तुम्ही उगाचच राजसाहेबांवर काहीतरी बोलू नका. मला प्रत्येक वेळेला तुम्हाला विनंती आहे माझी, तुमचं जे आहे तुम्ही बी जे पीबद्दल बोलता बाबा, तुम्ही बी जे पीबद्दल बोला, चांगलं बोला, चा जे काय बोलता तुम्ही चांगली सुपारी वाजवताय, तिन्ही सुपारी वाजवा तुम्ही बी जे पीची. पण मला फक्त एवढं सांगायचं, हे वाजवताना सुपारी वाजवताना तुम्ही आता जे जे घडलंय ना, तुमच्या सरकार आहे, तुमच्या सरकारला सांगा की आता त्यांच्यावर कारवाई करा. आपल्या फडणवीस जे आहेत, आपले एकनाथ शिंदे आहेत, त्यांना तर सांगा या व्हिडिओच्या, फक्त व्हिडिओ म्हणून त्यांना शिव्या घालून काय करू नका. या सरकारला सांगा जे करताय ते त्यांच्यावर कारवाई करा म्हणून. जी लीगल कारवाई आहे ती झाली पाहिजे आणि ती सरकारकडून, तुमच्या सरकारकडून झाली पाहिजे. ही गोष्ट मला तुम्हाला सांगायची मित्रांनो. तो जो भडवा बोलला ते चुकीचंच आहे आणि त्याला शिवभक्त भेटेल, त्याला उत्तर देतीलच, त्या सगळ्या गोष्टी होतीलच आणि त्या गोष्टी झाल्याच पाहिजे. कारण एखादा चुकीचा इतिहास आहे ना मित्रांनो, हा सांगणं, हा दाखवणं हे खूप म्हणजे बोलता येणाऱ्या पिढीसाठी धोकादायक असणार आहे. पण आपल्या राजांचं व्यक्तिमत्व हे येणाऱ्या पिढीसाठी अशा पद्धतीने दाखवणार असू तर मग चुकीचंच आहे ते. ह्या सगळ्या गोष्टीवर बोललंच पाहिजे. पण मित्रांनो मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही आता युट्यूबर्स जे काय सगळे बोलतील तिकडे राजसाहेबांना मध्ये आणू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. सोलापूरकर भडवा काय बोलला ते बोलला, त्याला टार्गेट करा आणि त्याला टार्गेट केलंच पाहिजे. मध्ये मध्ये कोणाचं नाव घेता कामा नये. कारण मित्रांनो हे प्रत्येकजण एकमेकांच्या ओळखीचे असतात, प्रत्येकजण मित्र असतात. पब्लिसिटीसाठी, स्टंटबाजीसाठी या सगळ्या गोष्टी ज्या बोलतायत ना त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. कारण आजपर्यंत आजपर्यंत महाराष्ट्रात महा मराठी भाषा टिकणं यासाठी सरकारने काही केलेलं नाही. आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत म्हणून आता सगळ्या गोष्टी करायला लागल्या, त्याच्याबद्दल कुठला युट्यूबर बोलत नाही. आणि ह्या गोष्टी आता झाल्या तर मला असं वाटतं सरकारवर काहीतरी बोलणं गरजेचं आहे. पण त्या पब्लिसिटीमध्ये आपले हात धुवू नका, मला फक्त एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. आणि ह्या गोष्टी आता होणार. आता हे शिवाजी महाराजांबद्दल स्टेटमेंट करताना मित्रांनो खरं यांना तर दणके दिलेच पाहिजे. कारण मित्रांनो भरपूर युट्यूबर्स बघतोय मी, भरपूर युट्यूबर्स Raj ठाकरेंवर टीका करायला लागले, भरपूर युट्यूबर्स Raj ठाकरेंवर बोलतायत. का ह्यांना पब्लिसिटी पाहिजे ना म्हणून Raj ठाकरेंवर बोलतात. त्यांच्यावर चांगलं बोलून बोलून आधी सबस्क्रायबर वाढवले आणि आता त्यांच्यावरच टीका करतात. मला असं वाटतं हे असल्या युट्यूबर्सना तुम्ही पाठीशी घालू नका. आणि मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, जे Rahul Solapurkar त्यासाठी कायदा आहे, कायदा सुव्यवस्था आहे आणि सरकारवर तो आपला विश्वास असलाच पाहिजे. तो त्यांचा तर विश्वास नक्की असेल कारण ते त्यांच्या बाजूने बोलतात आणि सरकार त्याच्यावर कारवाई करेल जी काय करायची. तर त्याच्यामुळे मित्रांनो जे काय असेल ते आपण प्रतिक्रिया आपली मांडावी आणि आपल्या बोलण्याने कुठल्याही ज्याची चूक नाही आहे त्यांना त्यांना दुखापत न होता कामा नये याची काळजी घ्यावी. फक्त एवढंच मला बोलायचं आहे. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.